नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत आणि Shri Kitchen Marathi वर तुमचं स्वागत आहे. आज आपण खारं वांगं बनवणार आहोत. तर इथं 3-4 वांगी घेतलेली आहेत, हिरवी काटेरी वांगी आहेत. इथं मसाल्यासाठी 2-3 मिरच्या, लसूण, अद्रक आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून हे आपण वाटण वाटून घेऊ मिक्सरला. ते आपलं वाटण वाटून तयार आहे. चला तर आपण आता वांगं बनवू. याच्यामध्ये मी एक बटाटा पण घेतलेला आहे, तर वांग आणि बटाटा मिक्स बनवू. इथं आपण कढई घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे मी. तेल गरम झालं की आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं, नंतर कढीपत्ता. आता कढीपत्ता टाकून घेतला की आता जे वाटण आपण वाटलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त भाजी बनते, जास्त वेळ लागत नाही, 10-15 मिनटामध्ये बनून जाते. आता ह्याला आपण थोडंसं फ्राय करू. तेल सुटस तोपर्यंत ह्या मसाल्याला व्यवस्थित फ्राय करायचं. आता चांगलं हलवायचं आणि झाकून एक 4-5 मिनटं त्याला तेल सुटस तोपर्यंत मसाला फ्राय करायचा. तर हे 5 मिनटं झालेली आहेत. आपला मसाला थोडा चांगला परतला गेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता हलवून याच्यामध्ये आता 1 चमचा हळद टाकून घेऊ आपण, चवीनुसार मीठ. आता याला पण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये जे वांगे आणि बटाटा आपण कट करून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि या मसाल्याबरोबर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं वांग्याला आणि बटाट्याला. खूप छान लागतं भाताबरोबर, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीबरोबर पण छान लागतं. आता हे मिक्स करून याला थोडं झाकून एक 2-3 मिनटं शिजून द्यायचं. 2-3 मिनटं झालेली आहेत. आपल्या मसाल्यामध्ये वांगे आणि बटाटा चांगला फ्राय झालेला आहे. आता थोडं हलवून घेऊ आपण, खाली मसाला लागू नये म्हणून.
आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ग्राइंडरमध्ये ग्राइंड केलेलं त्याच्यामध्येच पाणी मिक्स करून थोडं धुवून ते पाणी याच्यामध्ये टाकतो आहे. आता इथं पाण्याचं प्रमाण तुमच्या हिशोबानं तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जर घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे. इथं आमचा बेत बाजरीच्या भाकरीबरोबरच आहे, त्यामुळं थोडा रस्सा जरुरी आहे बाजरीच्या भाकरीसाठी. तिथं थोडंसं पाणी, रस्सा जरुरी. आणि एक झाकून एक 10 मिनटं आपण याला व्यवस्थित कमी फ्लेमवर शिजून द्यायचं आहे. पहिल्यांदा एक उकळी काढून घेऊ. हे उकळी आलेली आहे आता याला. आता हलवून थोडंसं परत झाकून याला 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं शिजून द्यायचं आहे. थोडा रस्सा पण कमी होईल. आणि आता आपण भाकरीची तयारी करू. तर इथं बाजरीची भाकरीचं पीठ मळलेलं आहे आणि भाकरी बनवायचं काम चालू आहे. भाकरी थापून रेडी आहे, तवा पण गरम आहे. तर आता इथं आपण ही भाकरी या तव्यावर टाकून घेऊ. मस्त गरम गरम बाजरीची भाकरी आणि खारं वांग, खूप छान कॉम्बिनेशन आहे, छान लागतं. जेवण गरम गरमच खाल्लेलं छान लागतं, भाज्यांना चांगली टेस्ट पण येते. तर आपली बाजरीची भाकरी पण अर्धी भाजलेली आहे. आता तिला पलटी करून भाजून परत गॅसवर फायनल भाजून घ्यायचे. हे आता खालून पण भाजलेली, तर तिला गॅसवर भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथे आपली भाकरी भाजते आणि भाजून ते आता सध्या रेडी आहे आपली.
तर चला तर आता आपण हे जेवायला घेऊ. आपली भाजी पण मस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता वांग आणि बटाटा खूप छान शिजलेला आहे. थोडा रस्सा कमी पण झालेला आहे. चला तर आपण हे एका ताटामध्ये घेऊ. ते रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. Shri Kitchen Marathi ला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान रेसिपी आहे, सिम्पल आहे. चला तर अशीच एक नवीन रेसिपी घेऊन परत भेटूया. नमस्कार.